नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण गणेश उत्सवाच्या सिरीजमधील सातवा दिवस साजरा करत आहोत. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक खास कथा, गणपती बाप्पा आणि परशुराम यांची भेट कशी झाली. त्या अगोदर आजच्या दिवसाचे महत्त्व काय आहे ते पाहणार आहे. आजचा दिवस सप्तमी म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी गणपतीची खास पूजा केली जाते. तसेच भक्त घराघरातून आरती, भजन, कीर्तन करतात. उत्सव आता विसर्जनाकडे वाटचाल करत असल्याने भक्त मंडळी अजून जोमाने उत्सव साजरा करतात. चला तर आजची कथा ऐकूया. पण कथा ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. गणपती आणि परशुराम. एकदा भगवान परशुराम कैलासावर भगवान शंकरांना भेटण्यासाठी आले. दाराशी बाहेर गणपती पहारा देत होते. परशुराम म्हणाले, मला आत जायचे आहे. मी भगवान शंकरांना भेटायला आलो आहे. त्यावर गणपती बाप्पा शांतपणे म्हणाले, माफ करा महाराज, माझे बाबा सध्या ध्यानात आहेत. त्यांची परवानगी मिळाल्याशिवाय मी कोणालाही आत जाऊ देऊ शकत नाही. त्यावर परशुराम गणपतीला म्हणाले, मी परशुराम, विष्णूचा अंशावतार. मला थांबवण्याची कोणाची हिंमत नाही. तू बाजूला हो, मला आतमध्ये जाऊ दे. त्यावर बाप्पा म्हणाले, तुमची माहिती मला ठाऊक आहे, पण माझ्यासाठी आई वडिलांची आज्ञा सर्वश्रेष्ठ आहे. मी तुम्हाला आत जाऊ देऊ शकत नाही, मला माफ करा. त्यावर परशुराम म्हणाले, मी 21 वेळा, म्हणजे परशुरामनी 21 वेळा क्षत्रियांना हरवलेले होते. मग असा पराक्रमी परशुराम गणपतीचा प्रहार कसा सहन करू शकेल? ते म्हणाले, गणपतीला काय म्हणाले, हे गणेशा, तू माझा प्रहार सहन करू शकणार नाही, त्यामुळे तू मला आतमध्ये जाऊ दे. त्यावर बाप्पा परशुरामला म्हणाले, तुमची कीर्ती मला ठाऊक आहे, पण माझ्या मातेपित्याची आज्ञाधारक पुत्र म्हणून माझी ओळख आहे. त्यांच्या आदेशाशिवाय तुम्हाला आत जाऊन देणार नाही. त्यासाठी मला माझे प्राण द्यावे लागले तरी मी मागे हटणार नाही. गणपतीच्या या उत्तराने परशुरामाला खूप खूप राग आला. त्यांनी रागाच्या भरात आपले शस्त्र परशु म्हणजे हातातील कुऱ्हाड घेतली आणि जोरात गणपतीकडे फेकली. तेवढ्यात गणपतीला आठवले, हे शस्त्र तर माझ्या पित्यानेच महादेवानेच पित्याने म्हणजेच आपल्या महादेवानेच परशुरामांना दिले आहे. म्हणून त्यांनी प्रतिकार केला नाही, म्हणजेच युद्ध केले नाही. परशु त्यांच्या दातावर आदळले आणि गणपतीचा एक दात एक दात म्हणजे अर्धा दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत असे नाव मिळाले. या कथेतून हीच शिकवण मिळते, आई वडिलांची आज्ञा पाळणे हेच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. परशुरामची चूक सांगते, राग आंधळा असतो. रागात केलेले कृत्य आपल्याला पश्चातापाकडे नेते. आणि गणपतीचे वर्तन आपल्याला शिकवते, अहंकाराला नम्रतेने हरवावे, प्रतिशोधाने नाही. यामुळेच गणपतींना एकदंती हे पूजनीय नाव मिळाले. मंडळी, ही होती सातव्या दिवसाची कथा, गणपती आणि परशुरामाचा संघर्ष. या कथेतील शिकवण आपल्याला आयुष्यात नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर मग आपण उद्या आठव्या दिवशी भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.